दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघात माजी आमदार आणि अपक्ष उमेदवार निर्मलाताई गावित यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. अंजनेरी गटात गावितांचा प्रवेश होताच गावकऱ्यांनी निर्मलाताई तुम आगे बढो अशा घोषणांनी त्यांचे स्वागत केले. या प्रचार दौऱ्यात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी गावित यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. जनतेचा त्यांना मिळत असलेला उत्स्फूर्त पाठिंबा पाहता गावित यांच्या विजयाची शक्यता बळकट होत आहे. या प्रचारादरम्यान काही कार्यकर्त्यांनी निर्मलाताईंचे कार्य व त्या कशाप्रकारे जिंकू शकता यांचे महत्त्व सांगत आपले मनोगत व्यक्त केले.
प्रचारार्थ तुमचं काय मत आहे?
त्र्यंबकेश्वर <clears throat> Igatpuri Trimbakeshwar मतदारसंघामध्ये जी आता होऊ घातलेली निवडणूक आहे दोन हजार चोवीस, या निवडणुकीच्या अनुषंगाने आमच्या अपक्ष उमेदवार निर्मलाताई गावित यांचा विजय निश्चित आहे. परंतु त्यांनी या जनतेसाठी, या मतदारसंघासाठी लाईट नसतील, पाणी नसतील, अंबाईसारख्या ठिकाणी, त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये अंबाईसारख्या ठिकाणी तिकडे खरोली असेल, झारवडा असेल, आपलं आपलं आळवण तळवडे असेल, अशा विविध ठिकाणी इगतपुरी भागामध्ये देखील त्यांनी खूप असं जल जीवन मिशनचं काम केलेलं आहे आणि जनतेला, शेतकऱ्यांना ना पाणी दिलेलं आहे.
कोण मत देईन?
शेतकऱ्यांच्या ज्या <clears throat> ज्या लेकीबाळी आमच्या बहिणी असतील, आया असतील, त्यांनी डोक्यावरचा हंडा त्यांनी तो खाली ठेवलेला आहे. आणि मी जनतेला एकच म्हणतो की जनता आता हे जे आता आहे, लोक म्हणतात की विकासाचा आमदार आहे, विकास आहे, विकास हरवलेला आहे. मग विकास गेला कुठे? विकास तर दिसत नाही, मग विकास हरवलेला आहे का? आणि विकास जर केला असता तर आजही कुठे गेलं तर पाणी नाही, रस्ते रस्त्यांची सुखसुविधा नाही. आता तुम्ही बघा, आम्ही इकडे कळमसच्या साईडला आलेलो आहे, तिथं रस्त्याची इतकी बिकट परिस्थिती. आमच्या देखतो मागा एक ॲक्सिडेंट झाला, डायरेक्ट जागेवर पाय मोडला. काय करायचं समजत नाही. आम्ही आमदार आहे, अहो आमदार म्हणता तुम्ही, आणि तुम्ही लक्झरी गाड्या घेता, मुंबईला जाता, इकडे जाता. परंतु माझं एकच म्हणणं आहे, जोही कोणी सामनेवाला आमदार असेल तोही काय आमचा दुश्मन नाही, परंतु ह्याही जरी आल्या, यांनी पण आता मागचे कामं चांगले केलेले होते दहा वर्षापूर्वी, लोकांनी त्यांना दुसऱ्यांदा संधी, तिसऱ्यांदा संधी दिली नाही. परंतु आता गोरगरीब जनतेला माझी एकच आव्हान आहे आणि मतदार बंधू भगिनींना एकच आव्हान आहे की आता विकासाची गंगा वाहिली पाहिजे. आपणही या विकासाच्या गंगेला म्हणजे निर्मलाताई गावित यांना प्रचंड बहुमताने येत्या वीस तारखेला प्रचंड बहुमताने विजय करा, एवढंच मी सांगतो. आणि जिल्हा प्रमुख या नात्याने मी आम्ही सर्वांनी सर्व म्हणजे जे असतील, शिवसेना असेल, उबाठा गटाची, राष्ट्रवादी असेल, तुतारी शरद पवार चंद्र पवार साहेबांची, तसेच congres असेल, यांनी सर्वांनी या माय माऊलीला पाठिंबा दिलेला आहे आणि त्या नक्कीच निवडून येतील, आम्हा सर्वांना विश्वास आहे, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे.
धन्यवाद.
ऐका ना, Group photo.
यांचं घ्यायचं. आपला चालू केला आहे हा कोणत्या गणात आणि गटात सुरू आहे?
आज आमचा दौरा अंजनेरी गटामध्ये सुरू आहे. वाघेरा आपला देवगाव गण, देवगाव गणामध्ये या ठिकाणी लेकुरवाळी मातेचं दर्शन घेऊन आज आम्ही सर्व स्थानिक महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी सकाळपासून सुरुवात केली आहे. देवगाव गणामध्ये देवगाव गणामध्ये एक लोकांचा चांगला प्रतिसाद आहे की लोक या ठिकाणी गेल्या पाच वर्षामध्ये ज्या जो विकास आहे तो विकास या ठिकाणी कुठेही झालेला नाही आणि आज सर्व जनता ही ताईंच्या पाठीमागे उभी आहे. ताईंचं काम चांगलं असल्या कारणाने गेल्या ताई दहा वर्षामध्ये या ठिकाणी आमदार होत्या आणि ताईंनी पाण्याची सोय असेल, लाईटीची सोय असेल, ज्या काही सोयीसुविधा असतील त्या या ठिकाणी ताईंनी या ठिकाणी पुरवल्या आहे आणि म्हणून आज जनतेने ताईंची निवडणूक हातात घेतली. एक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ताईंचा लढा या ठिकाणी आहे. आम्ही सर्वच पदाधिकारी ताईंसोबत या ठिकाणी आहो आहे.
आज आपले अपक्ष उमेदवार निर्मलाताई गावित यांच्या प्रचारादरम्यान आम्ही देवगाव गण, वाघेरा गण इथे फिरत आहे. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे ताईंना. ताईंना ज्या दहा वर्षामध्ये जे कामं केलेलं आहे, वाघेरा गण झालं, ठाणा बाणागड झालं, इकडं खूप चांगले कामं केलेलं आहे. रस्त्यांचे म्हणा, पाझर तलाव म्हणा, लोकांना पाण्याची सुविधा म्हणा, शेतकऱ्यांसाठी चांगली सुविधा केली ताईंना. तर त्या त्यामुळे लोकांचा ताईंना बघून खूप मोठा प्रतिसाद आहे. गेल्या पाच वर्षामध्ये जे आमदार होते त्यांनी कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाही आहे. तो विकास फक्त कागदावर दिसतोय. आम्ही खाली फिरत असताना लोकांना रस्ते रस्ते नव्हते, रस्ते फुटलेले होते. लोकांचं म्हणणं आहे का साडेतीन हजार कोटीचे काम जे आमदारांनी कामं केले ते कामं गेले कुठं? लोकांचं म्हणणं तेच आहे का साडेतीन हजार कोटीचे हे म्हणता ना का आम्ही साडेतीन हजार कोटीचे कामं केले, तर मग तुम्ही कामं फक्त तुमच्या कागदावर कामं झाले का? लोकांच्या प्रदेशात कुठलेही कामं झाले नाही आहे. शेतीला आज मुलबक पाणी नाही आहे. लोकांच्या समस्या आहे, खूप मोठ्या समस्या आहे. त्याकरता त्र्यंबक व इगतपुरी तालुक्यामधून माझी अशी कळकळीची विनंती आहे की येत्या वीस तारखेला ताईंना बादली या निशाणीसमोर बटन दाबून ताईंना प्रचंड मताने विजय करा व आपल्या त्र्यंबकचा व इगतपुरीचा विकास करून घ्या, अशी मी विनंती करतो सर्वांना.
माजी आमदार निर्मलाताई गावित यांचा प्रचार जोमाने सुरू झाला आहे आणि मिळालेला नागरिकांचा प्रतिसाद बघता त्या विजयी होण्याचे चित्र समोर दिसू लागले आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.